नमस्कार सगळ्यांना. तर मी आजचा ब्लॉग घेऊन आली आहे. तर दीप अमावस्याचे महत्त्व आणि दीप अमावस्या दिवशी काय करायचं आणि त्याची कारणे काय आहेत, तर चला मग आता पाहूया. तर मी आज दीप अमावस्यासाठी ॲक्च्युली लहान बाळासाठी दिव्यांनी पूजा करण्यासाठी मी हे असं तयारी करत आहे. तर पुढे मी एक्सप्लेन करेन की दिप अमावस्या ही काय असते थोडक्यात आणि त्याचे महत्त्व काय आहे. तर आज आपण श्रावण महिन्यात सुरुवात आहे, म्हणजे आज श्रावण महिन्याची अमावस्या आहे. पूर्वजनांचा आदर करण्यासाठी आपल्या हिंदू धर्मात ही खूप महत्त्वाची पूजा ठरली जाते. हा शुभ दिवस पुत्रदोष आणि तर्पण करण्यासाठी विशेष मानले जाते. तर या दिवशी आपण दिवे वगैरे घरातले सगळे स्वच्छ करून आपण त्याची पूजा करावी, ते आपल्याला शुभमय मानले जाते. तर या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या संततीला शारीरिक किंवा मानसिक त्रास होणार नाही. तर मी आज लहान आणि या दिवशी लहान बाळाचीही अशा दिव्यांनी 5, 9, 11 दिव्यांनी आपण त्यांची ओवाळून पूजा करू शकतो. तर मी हे आपल्या कणकीच्या पिठाचे दिवे बनवले आहे. त्याच्यामध्ये हळद, गूळ, तूप किंवा तेल टाकून आणि तुपाचे आपल्या वात्या करून आणि तुपाने दिवे लावून मी आमच्या घरातल्या बाळांना मी अशी ओवाळली आहे. तर आधी आपण दिव्यांची पूजा करून घ्यायची हळद कुंकू लावून. नंतर मी पुन्हा आपण औक्षण करूया त्या 11 दिव्यांनी. आपल्याला होईल तसे 5, 9, 11 किती आपल्याला होईल तसे दिवे प्रज्वलन करायचे, दिवे लावून घ्यायचे आणि दिव्यांनी आपल्याला लेकरांचं औक्षण करायचं आहे. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यदायी आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर आजचा हा दिवस खूप शुभ मानला जातो. तर या दिवशी शुभ म्हणजे कसं, आपण या दिवशी छान दिव्यांनी म्हणजे हिंदू धर्मात आपण कसं विशेष काहीतरी कार्य म्हणजे नवीन कार्य नाही करायचं, पण देवांचं आपण मनन करू शकतो या दिवशी. तर मी आधी श्रीची औक्षण करण्यासाठी घेतले आहे श्रीला. तर असं आपण कुंकू लावायचं, आधी औक्षण करायचं, थोडंसं तांदूळ वगैरे टीका लावायचा. तर श्री थोडंसं नाटकी करतो, नाकावर पडलं, डोळ्यावर पडलं वगैरे. तर असं आपण सोन्याच्या कोणत्याही ह्याच्यानुसार आपण त्याची औक्षण करायचं. असं मी औक्षण केलं आहे त्या अंगठीसोबत. पुन्हा त्या दिव्याने 11 दिव्यांनी त्यांना ओवाळायचं आणि पाया पडायला लावायचं आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यदायी आयुष्यासाठी आणि दीपमय आयुष्यासाठी प्रार्थना करायची. झालं, तो टोपी पण काढला.
खूप नाटकी करतो श्री. गेला. परत मी श्रीच्या भावाला बोलवलं, दादाला, किशूला, त्याला पण असंच ओवाळले. तर माझ्या चॅनलला असेच काही महत्त्वाचे होईल तसे मी कंटेंट ॲड करत जाईन. तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका आणि मदत करा, सपोर्ट करा आपल्या फॅमिलीला. तर तुमचे आशीर्वाद असू द्या आणि तुम्ही आज व्हिडिओ पूर्ण पहा. And thank you, thanks for the watching आणि कंटिन्यू सपोर्ट करा. Thank you. Subscribe करा, सबस्क्राईब केले नसाल तर. Thank you, thank you so much. Bye bye.